चल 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 पटापट चल लवकर. Good morning.
Good morning.
नमस्कार. हां, व्हेरी गुड.
आता सोनं.
आता काय, देवाला पाणी चढवायचं.
चला.
चल ये पटकन. चला जरा कमी करते लय सांगितलं बाळा. चला चला या या.
चला.
ओम नमः शिवाय. करा ना आवरा. द्या इकडे. झालं का? द्या द्या. हां, नमस्कार करा वरती बघून. कोटी कोटी प्रणाम.
गुड गुड परान.
चलो अभी क्या करेंगे हम लोग?
चलो.
अभी नाश्ता करेंगे. ओके चलो.
चलो.
काय खाताय?
भाजी.
आणि भाजी आणि काय आहे?
पत्ता.
डोसा.
डोसा.
डोसा काय आहे?
डोसा.
डोसा खावा. आज सकाळी सियाच्या टिफिनला डोसा आणि बटाट्याची भाजी दिली होती, तर तीच विहानला आता नाश्त्याला आहे. खावा. कसं खाणार? मम्मा तोडून देते, थांब. हां थांब, हँड फोन ठेवते, हँडवॉश करते आणि तुला तोडून तोडून देते.
दे.
मस्त लावून लावून खा. हां, माझा हात रे, मी हात धुवायला पाहिजे ना. हां चला या नाश्ता करायला म्हण. कोणाकोणाला डोसा आवडतो? कोणाकोणाला डोसा आवडतो?
हो.
<laughs> कमेंटमध्ये सांगा.
भाजी डोसा.
हां, कोणाला आवडतो म्हण. कोणाला आवडतो? येत नाही बोलायला. <laughs> किती जोर देऊन बोलायचा प्रयत्न करते हो. हं, नमस्कार करा. हं, करा नमस्कार. Very good.
तर आता नाश्ताचा तयारी चालू आहे आणि आज नाश्त्यामध्ये आहे डोसा. म्हणजे सियाच्या टिफिनसाठी सकाळी केला होता, आता राहिलेले पीठ आहे ते सगळ्यांसाठी नाश्ता करून देणार. विहाने केला सकाळी लवकरच नाश्ता, कारण सियासाठी केलं तर त्याच्यासाठी पण दोन करून ठेवायला लागतात, कारण उठल्या उठल्या त्याला भूक लागते. मग उठल्या उठल्या आंघोळ करते, आंघोळ घालते त्याला, मग देवाचा नमस्कार केला की मग लगेच तो खाऊ खातो. आणि आता सगळ्यांसाठी मी डोसा बनवते. भाजी सकाळी थोडीच झाली होती, म्हणजे एवढा टाइम नव्हता जास्त बटाटे शिजवायला. मग दोन बटाटे शिजवले, एक बटाटा म्हटलं सियाच्या टिफिनला घेऊन जाईल आणि एक विहानसाठी होईल. मग दोन बटाट्याची भाजी केली होती, आहे त्यातली थोडी, पण आता सगळ्यांना ती पुरणार नाही. मग आता परत मी बटाटे शिजवलेत आणि आता तयारी झाली, फटाफट फोडणी देणार आणि मग डोसे बनवून सगळ्याला देणार. चला या नाश्ता करायला तुम्ही पण.
तर मसाला जादा वाटतोय ना, मग थोडासा काढून ठेव, म्हणजे आपलं सियाला त्या वेळेला मग आपल्याला तेवढा टाइम नसतो या मसाला वाटायला, मग त्यावेळेला ही मसाला कामाला येतोय.
हा लय झालेलं.
ते पण एक दोन दिवसासाठी, म्हणजे हा चांगलं झालंय, पण हेच मसाला लागतोय.
जरा जरा कमी खरडाच झाला.
आणि अद्रक आणि मिरची लसूण असलं की बटाटे भाजी आणि जरा चव लागते है ना.
बस काय बघ, एवढं एवढा टाकले कमी करू,
हा बघू, हा तेवढाच की भाजी थोडी आहे, पर नाही थोडं तिखटपणा बी पाहिजे.
एवढं टाकते ना,
हा भाजीत तिखटपणा असल्याशिवाय भाजी चव लागत नाही.
टाकू का
हा टाके <laughs> जरासं तेल टाक अजून, जरा
थोडं टाकू,
जरा तेल टाक, म्हणजे जरा तेल असलं की थोडंसं, आणि जरा बटाटे भाजी मस्त दिसते.
लय तेलकट होईल ग,
नाही होत मामूली टाकायचं. हा मसाला भाजत भाजत मसाला भाजताना जर कोरडं वाटलं तर तेल टाकायचं.
भाजायचं आहे ना जरा, भाजू तर टाकूया. अजून आहे जरा, मला वाटतं
हा आणि मसाला भाजताना जर तेल तेल असलं तर मग टाकायची जरूरत लागत नाही. जेवढ्याला आपल्याला ह्या भाजीला किती तेल लागतंय आपल्याला अंदाज असतो ना.
आता मी हातच करते उघडते.
हा उगाच. तर ह्या आपल्या आंबोळीच्या भाजीत, डोस्याच्या भाजीत ना अद्रक, मिरची, लसूण, कोथिंबीर हे जे आपलं आहे ते असं मोठं मोठं कुटून घेतलं ना तर ती टेस्ट चांगली लागते. हे बघा मोठं सगळं नितळत्यात पहिलं हातानं काढून, आणि मग साबणानं हात धु, बारीक भाजतोय तो. डिशम दिला डोसा.
डोसा
<laughs> म्हण असला डोसा नको आहे, खायचा डोसा पाहिजे मला. म्हण म्हण की आहा मस्त मस्त डोसा.
असला डोसा नको मला.
आणि भाजी कुठं आहे? चला भाजी बघूया, छान छान भाजी. चला आता या सगळीजण डोसा खायला. मस्तपैकी भाजी झालेली आहे, तर डोसा झालेला आहे. ए मला थांब, तुला ती मम्मी देत्या,
चला चला मुला बाहेर चल, मी आणते तुला.
मम्मी ताट आणते मला तुझं.
मुला बाहेर चल, आणते मी तुला.
हा आणि तुझा हात धुवायचा आहे गंदा.
थांब जरा, इथं हात लावू नको सारखं.
हा हात धुवायचा आहे, थांब जरा, हात धुते तुझा.
हा, द्यायचं द्यायचं पाणी.
थांब.
चला आता विहानने तर सकाळी पोटभर नाश्ता केलेला आहे आणि आता बाकी सगळ्यांना देतात. आता आम्ही कसं केलंय, नाश्ता नाही, आता जेवायचं आमचं टायमिंग पण झालंय. नाश्ता प्लस जेवण एकत्र, कारण सगळ्याला जिकडे तिकडे जायचं असते, मग एकाच वेळेला खाऊन मोकळं होते. चला या जेवायला.
या तुम्हाला.
काढून गेलो काय तर.
असंच करतोय आणि पळून येतोय काय, पळून येतोय.
चोराने आले की पळून.
हा पळून येतोय पळून. ह्याला ना इथं खेळणी इथं ढीगभर टाकल्या, ही कोण करायचा? असा आगाऊपणा चालू असतो याचा दिवसभर, एक काम करू देत नाही आईला.
हम्म, आता गावला का नाही? हम्म.
मी दरवाजा उघडता, आपण दोघं जाऊया काय. आता नको मला थंड थंड पाणी आपल्याला दुपारी लागतंय ऊन असताना.
मातीत खेळते.
आता ऊन नाही आहे त्यामुळे ऊन असताना आपण थंड पाणी आणू. आता आपण घरातलं पाणी प्यायचं. हां हां
माती असल्या.
ऊन आहे इथं, ऊन.
तसं ऊन अजून नाजूक ऊन आहे, कवळं ऊन आहे. कडक कडक ऊन पडलं की मग गारगार पाणी पिऊ वाटतं आपल्याला, है ना.
नाही, आजच पाहिजे आपण.
हम्म चालतंय. माझी
चला आता मम्मी पण बसले.
नाश्ता करायला डोसा, डोशाचा नाश्ता केलाय आज म्हणून आमच्या, मस्त झाला.
भाजी नमक आहे.
हम्म छान आहे. ए मला इकडे.
हे हे बघ.
काय
आता काय करायचं
आता काय करायचं, काय करता आता? खराब झालं ते आणि
बघ.
चांगलं होतं स्टडी करायचा, ए बी सी डी लिहायचा आहे ना, खराब करून टाकलं तू. मार देऊ का तुला?
नाही.
नाही. चला तर थोडं शूट झालं आणि आता चाललाय स्वयंपाक. आणि
अरे देवा, तिकडे बघा.
आणि मम्मी आणि अतुल गेले होते शेतात आणि ते आत्ता आले. प्लस पप्पा पण काल गावाला गेले होते आणि आत्ता आले. आणि आता सगळे आले, पटपट शूट झाला आणि आता लागलोय स्वयंपाकाला. आज भाजी आहे वाटाण्या बटाट्याची भाजी.
बाकू दाखव.
उशीर झालता म्हणून फटाफट शिजवून घेतलं.
आणि आणि एक्झाम
एक्झाम आहे सियाचा, अभ्यास एक घ्यायचा आहे मला, बेल्ट एक शोधायचा सियाचा, काम आहे बाबा.
बेल्ट.
चला आता सियाचा आत्ता अभ्यास झाला, कारण उद्या तिचा पेपर होता, लेटच झालं. आणि आता जेवायचं. आणि आता आजचा व्लॉग म्हणजे दिवस संपत आला, पण कामं काय संपत नव्हती, पण फायनली मी संपवली. आणि आता व्लॉग पण इथेच संपवूया आपण आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye bye. इकडे बेटा इकडे, विहान बाय करायला येते. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye, love you all.
Bye. Bye.
<laughs>